नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, BMSचा आपल्याला जो काही रिझल्ट येणार होता BMS BHMSचा, तो रिझल्ट काल उशिरा लागलेला आहे. त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवत आहे. तर BAMS Round 4चा रिझल्ट लागलेला आहे. तर प्रायव्हेटचा अगदी BMSचा कट ऑफ मी पूर्णपणे सांगणार आहे कितीला आलेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि त्याच्या अगोदर BMS BHMSचा जो स्ट्रे वॅकन्सी आपला हा रिझल्ट लागलेला आहे, तर इम्पॉर्टन्स रूल्स काय आहेत तर ते अगदी मी तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे. तो अगदी तुम्ही झूम करून अगदी पाहू शकता व्यवस्थित तुम्ही, म्हणजे तुमचा रिझल्ट तुम्हाला लक्षात येईल. तर त्यातले इम्पॉर्टन्स काय आहेत ते अगदी तुम्हाला मी सांगते. तर इथे असा रूल आहे की no upgradation in this round, ह्या राऊंडमध्ये अपग्रेडेशन होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. मी अपग्रेडेशन होणार नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड झाली तर ती कंपल्सरी घ्यावी लागणार आहे, हा पण एक रूल आहे, ती पण गोष्ट लक्षात घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना सीट लिव्ह केली किंवा रिपोर्टिंग केलं नाही तर त्या विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडसाठी तुम्ही इलिजिबल नसणार आहेत, हा पण सगळ्यात आणि महत्त्वाचा रूल आहे. तर ह्या सगळ्या इम्पॉर्टन्स गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आणि दुसरा एक इम्पॉर्टन्स असा आहे की इन्फॉर्मेशन बुकनुसार 2026 काउन्सिलिंगला पण आपण बसू शकणार नाही, हा सगळ्यात मोठा रूल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे इम्पॉर्टन्स रूल लक्षात घ्या. इथे अपग्रेडेशन इन this राऊंडला होणार नाही. ज्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड झाली आहे त्या विद्यार्थ्यांना सीट कंपल्सरी घ्यावी लागणार आहे. आणि सीट जर तुम्हाला सोडायची असेल किंवा रिपोर्टिंग जर तुम्हाला जर नाही केलं तर पुढच्या राऊंडसाठी तुम्ही इलिजिबलही राहणार नाही आणि त्याचबरोबर 2026मध्ये तुम्ही काउन्सिलिंगलासुद्धा पार्टिसिपेट करू शकणार नाही. हे सगळ्यात मोठे रूल असणार आहेत. त्यामुळे अगदी रिझल्ट हा चेक तुम्ही लवकर करा आणि तुमचं जर अलॉटमेंट कॉलेजला आलेला आहे असेल तर ताबडतोब अगदी रिपोर्टिंग करा, म्हणजे तुम्हाला काही अडचण येणार नाही. कारण रिपोर्टिंगचा टायमिंगसुद्धा अगदी 3च दिवस आपल्याकडे आहेत. आज 28, उद्या 29 आणि 30 असे हे फक्त 3 दिवस दिलेले आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर आज आणि उद्या जाऊन रिपोर्टिंग करा, अगदी शेवटपर्यंत थांबू नका, कारण फक्त आपल्याला हा पिरियड 3 दिवसाचा दिलेला आहे रिपोर्टिंगचा. 30 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत रिपोर्टिंग आहे. अगदी तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट्स, अगदी DD check जे काय असेल ते कॉलेजचं ते तुम्ही व्यवस्थित घेऊन जाऊन अगदी रिपोर्टिंग करा. कारण ज्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड झालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे मी हार्दिक अभिनंदन करते आणि त्या सर्व विद्यार्थ्यांना मी तमाम महाराष्ट्रीयन आपल्या विद्यार्थी आणि पालकांनाही सांगू इच्छिते की तुम्हाला जर सीट अलाउड झाली तर तुम्ही नक्की कंपल्सरी घ्या, सीट सोडू नका, कारण तुम्हाला तिथे लॉस तुमचा असणार आहे. ह्या सगळ्या इम्पॉर्टन्स रूल्स मी तुम्हाला 2 वेळा मी अगदी त्या यूट्यूबच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे तुम्ही व्यवस्थित झूम करून पहा, प्रत्येक अगदी व्यवस्थित तुम्ही झूम करून व्यवस्थित तुमच्या ऑल इंडिया रँक टाकून अगदी व्यवस्थित नावापुढे कोणतं कॉलेज अलाउड झालेलं आहे ते अगदी व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित कळेल. आणि जो काही आपल्याला इथे BMSचा मी कट ऑफ सांगणार आहे, प्रायव्हेटचा कट ऑफ जो काही आलेला आहे तो अगदी मी तुम्हाला स्क्रीनवरती काढून दाखवते, म्हणजे लक्षात येईल की आपापल्या कॅटेगरीनुसार पहा. अगदी प्रत्येक कॅटेगरीनुसार मी ऑल इंडिया किती विद्यार्थ्याला ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली आहे ते अगदी तुम्हाला मी स्क्रीनवरती सांगते, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे लक्षात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेटचं मी हे सांगत आहे, BMS private कॉलेजचा ऑल इंडिया रँक सांगत आहे. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 4,76,140 एवढ्या ह्या ऑल इंडिया रँकवरती सीट अलाउड झालेली आहे BMS private कॉलेजची ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि त्याचबरोबर अगदी सेकंड आपण जर पाहिलं तर SC कॅटेगरीचं मी तर काढलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया रँक 4,81,545 एवढा हा ऑल इंडिया रँक SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आलेला आहे. आणि त्याचबरोबर ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया रँक इथे मी काढत आहे 6,22,144 ह्या ऑल इंडिया रँकवरती सीट अलाउड झालेली आहे BMS private कॉलेजची ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि त्यानंतर जो कॅटेगरी तर मी काढलेली आहे VJ category, VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा 4,82,624 एवढा हा आलेला आहे. त्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड झालेली आहे VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि त्यानंतर NT1च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑल इंडिया रँक आपण इथं पाहू शकतो 4,85,920 एवढा हा NT1च्या विद्यार्थ्यांचा रँक आलेला आहे. त्या विद्यार्थ्याला सीट अलाउड झालेली आहे. आणि NT2च्या विद्यार्थ्यांसाठी जर आपण इथं रँक पाहिला तर 4,79,484 एवढा हा ऑल इंडिया रँक NT2ला आलेला आहे. त्या विद्यार्थ्याला सीट अलाउड झालेली आहे. आणि NT3च्या विद्यार्थ्यांसाठी आपण पाहिला तर इथं रँक हा 4,80,454 एवढा हा NT3च्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक आलेला आहे. आणि त्यानंतर जी कॅटेगरी मी इथं काढलेली आहे OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया रँक हा 4,83,145 एवढ्या ह्या ऑल इंडिया रँकवरती सीट अलाउड झालेली आहे BMS private कॉलेजचं. आणि त्यानंतर मी जी कॅटेगरी काढलेली आहे SEBC, SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया रँक हा 4,94,260 एवढ्या ह्या रँकवरती सीट अलाउड झालेली आहे BMSची. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी खूप स्टुडंटला ऑल इंडिया रँकमधून सीट मिळालेली आहे. तर त्या सर्व तमाम विद्यार्थ्यांचं मी अगदी हार्दिक अभिनंदन करते, कारण ऑल इंडिया रँकमधून खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये मधल्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया रँकमधूनच आपल्याला कोठ्यामधून आपल्याला ही सीट अलाउड झालेल्या आहेत. आणि स्टेट कोठ्याचा जो आहे कट ऑफ तो अगदी मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्णपणे PDF तुम्ही व्यवस्थित हँडल करा आणि लवकरात लवकर आज उद्या जाऊन अगदी तुम्ही तिथे जाऊन फिजिकली जाऊन सगळं ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करा, कारण आपल्याकडे फक्त आणि फक्त 3 दिवस आहेत, 28, 29, 30, फक्त कमी हा कालावधी दिलेला आहे. त्यामुळे अगदी तुम्ही तिथे जाऊन फिजिकली ॲडमिशन घ्या, कारण हे इम्पॉर्टन्स रूल्स तुम्हाला मी अगदी सांगितलेलेच आहेत की ज्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना घेणं कंपल्सरी आहे. इथं no upgradation in this round, upgradation होणार नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड झालेली आहे त्यांना कंपल्सरी घेणं भाग आहे. आणि सीट लिव्ह केली किंवा रिपोर्टिंग केलं नाही तरीसुद्धा पुढच्या राऊंडसाठी तुम्ही इलिजिबल राहणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि इन्फॉर्मेशन बुकनुसार 2026मध्ये आपल्याला काउन्सिलिंगला पार्टिसिपेट करता येणार नाही, हा सगळ्यात मोठा नियम आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे अगदी तुमचं वर्ष सेव्ह होईल. त्यामुळे सीट अलाउड झाली तर तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी घ्या. त्यामुळे आपला हा रिझल्ट आत्ता लागलेला आहे उशिरा, त्यामुळे अगदी व्यवस्थित चेक करा. तुमचं कोणतं अलॉटेड कॉलेज आलेलं आहे त्या ठिकाणी ताबडतोब कॉल मेसेज करून तुम्ही अगदी कॉन्टॅक्ट करून अगदी रिपोर्टिंगसाठी तुम्ही तिथे लवकरात लवकर जावा. जाते वेळेस तुम्ही अगदी ओरिजिनल तुमचे सगळे काही डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थित घेऊन जावा. आणि त्याचबरोबर कॉलेजचा काही DD check जे आहे त्या नावाने तुम्ही अगदी व्यवस्थित केअरफुली घेऊन जाऊन तिथे तुमचं फिजिकली जाऊन ॲडमिशन्स घ्या. तर तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांचं मी हार्दिक अभिनंदन करते आणि असेच नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ह्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की येणाऱ्या काळामध्ये असेच नवीन आणि युजफुल व्हिडिओ तुम्हाला लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.